नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी उद्धव ठाकरे निवडणूक हरल्यामुळं त्यांची मानसिक मानसिकता विकृत झालेली आहे निवडणूक हरल्यावर मानसिक दबावाखाली आहे आणि मानसिक दबावाखाली जेव्हा लोक येतात तेव्हा ते, ते, ते विकृतीने बोलतात आणि कालचं संपूर्ण उद्धव ठाकरेचं था भाषण हे विकृती दर्शवणारं होतं असं मला वाटतं त्यामुळं आता महाराष्ट्राची जनता आणि मुंबईची जनता उद्धव ठाकरेंना काही सिरियस देत नाही म्हणून ते गरड आहेत गरड बघतू ओकू बोलता बोलतायत आणि महाराष्ट्राच्या जनतेला कळलं आहे की कोण खरं आणि कोण काल त्यांचा पूर्ण रोख शिंदेसेनेऐवजी भाजपवर दिसला त्यांनी रणनीती ठरवली भाजपचा टार्गेट आता भाजपाच टार्गेट याच्याकरता आहे एक की एक्कावन्न टक्के मतं घेण्याची क्षमता भाजपा महायुतीमध्ये आहे आणि जेव्हा मोठा पक्ष होतो जेव्हा क्षमता मोठी असतो हो त्यांनाच तेन, लोक टार्गेट करतात भाजपाच हा टार्गेट आहे उद्धव ठाकरेंचा कारण उद्धव ठाकरेला हे माहिती आहे की भाजपवर बोलल्याशिवाय त्यांना काही त्यांची वाढ दिसत नाही आणि भाजप आता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासाच्या भूमिकेमध्ये आहे विकसित महाराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहे त्यामुळं मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे त्या मानसिकतेत बोलत आहेत आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुद्रांक विभाग ई बॉन्ड लॉन्च करते आणि ई प्रणालीच्या माध्यमातून तुम्हाला विदाऊट स्टॅम्प पेपर घेता स्टॅम्प पेपरची गरज नाही आता ई बॉन्डवर तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ शकता राज्यातला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार ई बॉन्डवर आलेलं आहे त्यामुळं एक मोठा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे